जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर राज्यासह कोल्हापुरात गेल्या चार दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस कोसळतोय. वादळी वारं आणि पावसाचा जोर यामुळे शहरातील शंभरपेक्षा अधिक झाडं पडली आहेत. आज सकाळी वारे आणि पावसामुळे छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील अपघात विभागासमोरील मोठं झाड उन्मळून पडलंय. हे झाड थेट पार्किंग केलेल्या अप्पासो कांबळे, रवींद्र सुतार आणि डॉक्टर कोमल गोडसे यांच्या दुचाकीवर पडल्याने त्यांच्या वाहनाचं मोठं नुकसान झालंय. या घटनेत दुर्दैवाने कोणीही जखमी झालेलं नाही. अग्निशामक दलाच्या जवानांनी आणि महापालिकेच्या उद्यान विभागातील कंत्राटदार आणि कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर यंत्रणा राबवून कोसळलेलं झाड बाजूला केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उद्यान अधीक्षक समीर व्याघ्राब्रे, सहाय्यक उद्यान अधीक्षक राम चव्हाण, ज्ञानेश्वर बांड यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.